तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भारतातील राज्य आणि त्याच्या राजधान्या, केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या. तर लक्ष द्या, भारतात सध्या राज्य किती आहेत? अठ्ठावीस आणि केंद्रशासित प्रदेश किती आहेत? तर त्यांच्या राज्य आणि त्यांचे राज्य आणि राजधान्या आपण आपल्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर ते आपल्याला पाठच करायचे. तर ते कशा प्रकारे आहे, तर आपण सर्वप्रथम राज्य आणि राजधान्या, त्याच्यानंतर केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या आता आपण बघणार आहोत. तर सर्वांनी तुम्ही त्याच्या पाठीमागे म्हणायचे, माझ्या पाठीमागे, आणि तिथंच पाठ करून घ्यायचे. तर सर्वप्रथम आपलं राज्य कोणतं आहे? महाराष्ट्र, बरोबर आहे. मग आता महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे?
मुंबई.
पश्चिम बंगालची राजधानी आसामची राजधानी ओडिशा, उत्तर प्रदेश, कर्नाटक, केरळ,
कोलकाता. दिसपूर. भुवनेश्वर. लखनौ. बँगलोर. तिरुवनंतपुरम.
गुजरात, तामिळनाडू, त्रिपुरा, नागालँड, पंजाब, मणिपूर, मध्य प्रदेश, बिहार, मेघालय, राजस्थान, हिमाचल प्रदेश, सिक्कीम, मिझोराम, अरुणाचल प्रदेश, गोवा, उत्तराखंड, छत्तीसगड, झारखंड, तेलंगणा, आंध्र प्रदेश, हरियाणा.
गांधीनगर. चेन्नई. अगरतला. कोहिमा. चंदीगड. इम्फाल. भोपाळ. पटना. शिलाँग. जयपूर. शिमला. गंगटोक. ऐजवाल. ईटानगर. पणजी. देहरादून. रायपूर. रांची. हैदराबाद. अमरावती. चंदीगड.
हे झाले अठ्ठावीस राज्य. आता त्यानंतर आठ केंद्रशासित प्रदेश. त्यामध्ये सर्वात क्षेत्रफळाने मोठा असलेला कोण आहे? अंदमान निकोबार बेट. अंदमान निकोबार बेट याची राजधानी चंदीगड, दादरा नगर हवेली आणि दमन दीव, दिल्ली, जम्मू आणि काश्मीर,
पोर्ट ब्लेअर. चंदीगड. दमन. दिल्ली. श्रीनगर.
श्रीनगर कोणती आहे?
हिवाळी.
आणि जम्मू कोणती आहे?
उन्हाळी.
लडाख, लक्षद्वीप, पुदुचेरी.
लेह. गौहाटी. पुदुचेरी.
तर सर्वात लहान केंद्रशासित क्षेत्रफळाने कोणता? लक्षद्वीप.
लक्षद्वीप.
कोणता आहे?
लक्षद्वीप.
आणि राज्यापैकी सर्वात लहान राज्य कुठे? गोवा.
गोवा. गोवा.
इथे कुठे आहे? गोवा हे क्षेत्रफळाने सर्वात काय आहे? लहान. त्याच्यानंतर सर्वात मोठं क्षेत्रफळाने राज्य कोणतं आहे रे?
उत्तर प्रदेश.
हा, राजस्थान.
राजस्थान.
कुठे राजस्थान?
दोन नंबरच्या ह्याच्यात ते का? दोन नंबरच्या रो मध्ये.
इकडं.
हिमाचल प्रदेशच्या वर.
हा, इथे हे क्षेत्रफळ कसं आहे? सर्वात राजस्थान नंतर उत्तर प्रदेश नंतर काय आहे?
मोठं.
महाराष्ट्र. आपला महाराष्ट्राचा क्षेत्रफळ किती नंबर आहे? तिसरा. किती आहे? तिसरा. लोकसंख्येने किती आहे? दुसरा. कळालं? क्षेत्रफळाने महाराष्ट्राचा नंबर तिसरा. क्षेत्रफळाने सर्वात मोठं राज्य राजस्थान, नंतर उत्तर प्रदेश, नंतर आपला महाराष्ट्राचा नंबर किती आहे?
महाराष्ट्र. तिसरा.
लोकसंख्येत विचारलं तर दुसरा. लक्षात ठेवा.
क्षेत्रफळाने सर्वात मोठा देश कोणता आहे? रशिया.
रशिया.
नंतर कोण आहे? कॅनडा. नंतर कोण आहे? हा, माहित नाही आहेत का?
हो.
कोणते कोणते?
अमेरिका.
त्याच्यावर स्ट्रिक आहे, लक्षात ठेवायचं. आर के नावाचा मुलगा क्युबा देशामध्ये राहतो आणि तिथून म्हणतो I love my India. काय म्हणतो? I love my India.
Ireland.
आता आर म्हणजेच काय रे? रशिया. के म्हणजेच आहे कॅनडा. सी म्हणजे आहे चीन. युएसए म्हणजेच अमेरिका.
America.
त्यानंतर बी म्हणजेच आहे ब्राझील.
Brazil.
ए म्हणजेच आहे Australia.
Australia.
आणि त्यानंतर आपला काय आहे? इंडिया. मग इंडिया क्षेत्रफळाने कितव्या नंबरला आहे? सात. किती आहे?
सात.
बरं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आपल्या भारताचा नंबर किती आहे? सात. आपल्या भारताच्या वर असे किती देश आहेत? सहा. क्षेत्रफळाने सर्वात मोठा देश कोणता? रशिया. दोन नंबर कॅनडा, तीन नंबर चीन, चार नंबर अमेरिका, पाच नंबर ब्राझील, सहा नंबर ऑस्ट्रेलिया आणि सात नंबर इंडिया. असे वेगवेगळ्या स्ट्रिक आहेत. आपण वेगवेगळ्या स्ट्रिक बघू. तुम्ही स्ट्रिक वर ते अभ्यास करा थोडं. चालतंय? तुम्हाला असं दररोजच्या दररोज काही ना काही देत जाईल, तर तुम्ही पाठ करता.